आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी जळगाव यांना जे सामान्य रुग्णालय जे आहेत व शासकीय रुग्णालय तथा शासकीय महाविद्यालय, या महाविद्यालयामध्ये रुग्णांचे हाल होत आहेत आणि लोकांची फिराफिरी होत आहेत. तसेच जे रक्तपुरवठा केला जात आहे ते रुग्णांच्या नातेवाईकांना इकडं इतर ठिकाणी राहून त्याचे रक्त मागवले जात आहे आणि सदर एच ओ डी ऑर्थो विभागचे असो, सर्जनचे असो किंवा मेडिसिनचे असो, ते राऊंड घेताना आपले जे डॉक्टर आहेत डॉक्टरांशी संवाद न साधता ते निघून जात असतात आणि जे रुग्ण आहेत रुग्णांच्या नातेवाईकांना त्यांचा त्रास होत आहे. काही लोकांच्या सोनोग्राफ्या झालेल्या आहेत, काही लोकांचे एक्सरे झालेले आहेत, काही लोकांचे सी टी स्कॅन झालेले आहेत, तरी तरीसुद्धा त्यांना ट्रीटमेंट भेटत नाही. दहा दहा दिवस त्यांना ॲडमिट करून सदरवर लोकांवरती उपचार होत नाही आणि अशा उपचाराअभावी त्या लोकांचे हाल होत आहेत. तरी आमची मान्य प्रशासनाला, मान्य जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की तात्काळ यांच्यावरती कारवाई व्हावी व एच ओ डी व डॉक्टरांची एक संयुक्त मिटिंग घ्यावी व तिथं मान्य जिल्हाधिकारी यांनी तात्काळ भेट द्यावी व रुग्णांचे होणारे हाल अपेष्टा दूर करावा. जर शासनाने आणि मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या याच्यावर दखल न घेतल्यास आम्ही अल्पसंख्याक सेवा संघटनेतर्फे आंदोलन करू ही मी जाहीर जाहीर आव्हान देत आहे. मी अल्पसंख्याक सेवा संघटना जहांगीर खान प्रदेश अध्यक्ष, माझ्यासोबत जिल्हा उप प्रदेश उपाध्यक्ष याकूब खान, आमचे ग्रामीणचे तालुका अध्यक्ष गुलाम मिर्झा, आमचे जिल्हा महिला अध्यक्षा आमचे जिल्हा महिला अध्यक्षा आयशाबी मन्यार, आमचे जळगाव जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष अकबर बुडन काकर साहेब, माझ्यासोबत सर्व उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.